माजी राज्यमंत्री बदामरावजी पंडित आबा आज भाऊसाहेब माखले यांचा पंचायत समितीमध्ये पाणी पुरवठ्याच्या मध्ये काही उपोषण होतं, म्हणून त्याच्यासाठी बीडून आलेले पाणी पुरवठ्याचे अधिकारी आंधळे साहेब यांनी उपोषण त्यांच्या मागण्या मंजूर केल्या आणि त्यासाठी माजी राज्यमंत्री बदामरावजी पंडित आबा हे पण उपस्थित आहे. तरी माखले साहेब, माने आणि हे सगळे कार्यकर्ते या अमर उपोषणामध्ये सामील झालेले आहेत. तरी मी माजी राज्यमंत्री बदामरावजी पंडित आबा यांच्याकडे जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहे. हा माखले साहेब, आपल्या काय प्रतिक्रिया मान्य झाल्यात?
मी जी काय उपोषण पंचायत समिती गेवराई येथे काय ठेवलेलं आहे, त्या उपोषणाला बीड जिल्ह्याचे पाणी पुरवठ्याचे अधिकारी आंधळे साहेब यांनी येऊन मला 20 दिवसाच्या आत सर्व पाण्याच्या टेस्टिंग करून पाणी दूषित आढळल्यास त्या विहीर दुसरी खोदून मी गावाला चांगलं पाणी देण्याचे प्रयत्न करीन, अशी मला लेखी आश्वासन दिल्यानंतर मी त्यांच्या लेखी आश्वासनावर विश्वास ठेवून मी उपोषण सोडित आहे.
आणि माखले साहेब, मी एक तुम्हाला प्रश्न करतोय की आंधळे साहेब अगर माजी राज्यमंत्री बदामरावजी पंडित आबा या उपोषणाला जर नसते तर तुम्ही आत्महत्या, आत्मदहन करणार होता, ह्याच्यासाठी काय प्रतिक्रिया होता?
नाही, ह्याच्यानंतर यानंतर ह्या जर प्रश्नावर विषय जर नाही मिटला, मला लेखी देऊन जर माझे प्रश्न जर सदर आंधळे साहेबांनी नाही मिटवले तर माझी पुढची प्रक्रिया हीच राहील की मी आत्मदहनाचा इशारा देईन किंवा आत्मदहन करीन गावासाठी.
बोलले दे, बोलले दे. ठीक आहे, thank you sir. Andhale साहेब, तुमच्या काय प्रतिक्रिया त्याच्यासाठी?
माखले साहेबांनी आम्ही केलेल्या विनंतीला मान देऊन त्यांचं उपोषण स्थगित केलं आणि त्यांचे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नाचा आम्ही हल करण्याचा प्रयत्न करतो.
ठीक आहे.